आज गुढीपाडवा सण. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गुढीपाडवा सण उत्साहात साजरा करण्यात आला असून आज सर्वत्र आनंदाची गुढी उभारण्यात आली होती. तर सर्वांनी गुढीपाडवा अर्थात मराठी नवीन वर्षाच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठतात, स्नान करतात आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घराच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारतात. उंच बांबूच्या काडीला कडुलिंबाची डहाळी, काडीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलाचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्याचे किंवा धातूचे भांडे बसवले जाते. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर लावतात. गुढीला गंध, फुले, अक्षदा वाहतात व निरंजन लावून उदबत्ती ओवाळतात. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद, कुंकू, फुले वाहून गुढी उतरवली जाते. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाच्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या जातात. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमाचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला सुद्धा प्रारंभ होतो. वर्षप्रतिपदेच्या दिवशी आपले गुरु आणि वडीलधाऱ्यांना वंदन करावे अशी ही रूढी आहे. आज छत्रपती संभाजीनगर शहरात सर्वत्र आनंदाची गुढी उभारण्यात आली असून गुढीपाडवा सण उत्साहात साजरा करण्यात आला. आज घरोघरी गुढी उभारल्याचे दिसून आलं, तर सर्वांनी गुढीपाडवा अर्थात मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.